हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहे पाणीपुरीसाठी लागणारं गोड पाणी. तर सर्वप्रथम आपण आता इथे चिंच घेतलेली आहे. एक वाटी आपण चिंच घेतलेली आहे. ती आपण आता हे कुकरमध्ये शिजवून घेऊया. त्यामध्ये आपण आता पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि आपण गॅस लावून आता एक शिट्टी ह्यामध्ये मारून घ्यायची आहे. चिंच आपली छान शिजलेली आहे. आपण आता ही ती छान अशी कुचकरून घेऊया, म्हणजे आपल्या चिंचेचं पाणी असं छान घट्ट होईल. आता छान असं आपण हे कुचकरून झालेलं आहे. पाणी आहे चिंचेचं पाणी, आपण हे आता गाळून घेऊया. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि वरून आपण थोडंसं यामध्ये पाणीही घालून घ्यायचं आहे. पाणी गाळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण एक वाटी आता गूळ पावडर घालून घ्यायची आहे. मी एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही गरजेनुसार, तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही घालू शकतात. आणि छान असं हलवून घेऊया. आपलं चिंचेचं पाणी असं छान रेडी झालेलं आहे. यानुसार आपण आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं चिंचेचं पाणी असं छान घट्ट झालेलं आहे.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आता आपलं मस्त चिंचेचं पाणी रेडी झालेलं आहे. आपण सर्व करून घेतलेलं आहे. सो तुम्ही करून बघा, नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओसाठी मग जॉईन राहा.